चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तहसीलमध्ये मोठा जुगार अड्ड्याचे व्हिडिओ समोर येत आहे. नागभीड शहरालगत 1 किलोमीटर अंतरावर पिरावला गाव आहे. तिथे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या जुगार अड्डा सुरू आहे. एक व्यक्ती अण्णा नामक हा तिथे जुगार अड्डा चालवत आहे, असा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा अण्णा दारू सट्टा, अवैधवर अड्डा असे धंदे नागभीड तहसील एरियामध्ये करत असतो. यावर या अगोदर बरेचशा केसेस झालेल्या आहेत, तरीसुद्धा पोलिसांच्या आशीर्वादाने व राजकीय लोकांच्या आशीर्वादाने हा जुगार अड्डा चालवत असल्याने नागरिकांमध्ये चर्चा आहे. या जुगार अड्ड्यामध्ये ब्रह्मपुरी, उमरेड, नागपूर, चिमूर, एमपीमधील बरेचसे जुगार खेळणारे नागभीडमध्ये येत असतात. असे अवैध धंदे ताबडतोब बंद करावे अशी इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे. पण पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, कारण अशा अवैधरित्या चालणाऱ्या जुगार अड्ड्यांमुळे पोलिसांना मोठी देण जात असल्यामुळे हा धंदा राजशोरपणे सुरू आहे. तरी असे अवैध धंदे नागभीड तहसीलमधून बंद व्हावे ही सामान्य जनसामान्याची मागणी आहे.
Audio Jungle.